रामटेक लोकसभेचं भवितव्य पहिल्याच टप्प्यात मतपेटीत बंद होणार आहे. असं असताना सुद्धा mahayuti तल्या जागेसाठीचा तिढा काही अजून सुटलेला नाहीये. एकीकडे भाजपला ही जागा मिळावी म्हणून प्रदेशाध्यक्ष बावनकुळे आग्रही आहेत, तर दुसरीकडे शिंदेंची शिवसेना सुद्धा या जागेसाठी आग्रही दिसते, ते ही जागा सोडायला तयार नाहीयेत.
रामटेकमध्ये आमचं मागणी आहे की रामटेक ही जी सीट आहे ती आम्ही अनेक वर्षापासून मागतो आहे. तर आमची विनंती एकनाथ शिंदेला जिल्हा राहणार आहे की रामटेक सीट ही भारतीय जनता पक्षाला द्यावी, ही मागणी आमची आहे. पण आता शेवटी कुठेतरी कोणाला तरी मागे यावं लागणार आहे. पण आम्ही याच्यात फार वाद घालणार नाही आहे. पण मला वाटतं पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा साधारण 2-3 दिवसातच निर्णय होईल आणि जसे जसे टप्पे पुढे जातील बाकी निर्णय होतील. पण फार वाद नाही आहे, असा काही टोकाचा वाद आहे काही होणारच नाही आहे असं नाही आहे. शांतपणे सारा चालू आहे.
तर रामटेकवरती आता भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेनंही दावा सांगितलेला आहे, त्यामुळे ही जागा नेमकी जागा वाटपात कुणाच्या वाट्याला जाते हे पाहावं लागेल. इकडे लोकसभा निवडणूक.